बघा कसा चिरा बघा कसा कटिंग होतोय. नमस्कार मंडळी, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि पाठीमागे तुम्ही बघताय ना पूर्ण लाल कातळ झालेलं आहे. आणि इथे तुम्ही बघताय हे आहे चिरे. आणि आपल्या घरासाठी म्हणजे सासू सासरे आहेत ना त्यांच्या घरासाठी, त्याचबरोबर आहे ना लाकडी खोप म्हणतो ना, तर तिथे चिरे लागणार आहेत. त्यासाठी आपण आलेलो आहोत चिरे बघण्यासाठी, कारण की चिऱ्यांची क्वालिटी पण आपल्याला त्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. आपलं जे मांडव होतं तर आता मांडव घालण्यासाठी लोकं मिळत नाही आहे, मग त्यासाठी आता करायचं काय, अंगण तर आहेच पण त्यासाठी आपल्याला आता उपाययोजना करायची म्हटले म्हणजे आपलं काहीतरी नवीन योजना करायचं म्हटलं तर आपल्याला चिरे घ्यावे लागणार आणि वरती पत्रा लावावा लागणार. आणि कारण की आपल्या काळामध्ये बरेच शुभकार्य होत राहत असतात. तर आपण आलेलो आहोत आता चिरेखाणीमध्ये आलो आहोत. आपल्या मित्राचीच खाण आहे. लोकांमध्ये ही माहिती गेली पाहिजे. बरेच मंडळी असतात शहराकडे राहतात पण त्यांना चिऱ्यांबद्दल माहीत नसते, कारण की त्याच्यामध्ये ना प्रकार येतात. कारण की आपल्या घरासाठी चिरा वेगळा लागतो, कारण की पाया असतो ना त्याला भरण्यासाठी. कोणाची बाग असेल तर बागेच्या बाजूला भोवती पूर्ण अंगण करतो, त्याला चिरा वेगळा लागतो. असे त्याच्यामध्ये प्रकार आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता चिरे, आणि रस्त्याच्याच बाजूला ही चिरेखाण आहे. हे बघा असे चिरे आहेत हे. हे बघा इथे तुम्ही बघू शकता चिऱ्यांची मशीन. मी पहिल्यांदाच आलेलो आहे इथे. आणि आपला हा भाऊ आहे,
हाय.
हा सुबोध आहे. तर भाऊ कसा आहेस?
मस्त एकदम.
तर मस्त आहे.
तू कसं आहे?
कसं चाललं आपला व्यवसाय?
मजेत एकदम मस्त चाललंय.
तर सुबोध तू मुळात काय करतो, म्हणजे नोकरी वगैरे करतोस?
मी हो, नोकरी करतो.
हां हां
नोकरी करत करत मला व्यवसायाची खूप आवड आहे.
हां हां
म्हणून मग आमचा जो पहिल्यापासून व्यवसाय वडिलांचा, जवळजवळ 25 एक वर्ष वडिलांनी चिरेखानीमध्ये व्यवसाय होता त्यांचा.
हां हां
त्यानंतर माझ्या शिक्षणाच्या वेळी बंद होती चिरेखाण, पण आता मी परत नव्याने चालू केले यावर्षी दिवाळीला आणि चांगला प्रतिसाद मिळतोय.
गोव्या शुभारंभ पुन्हा चालू केलाय.
येस.
हां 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 म्हणजे आता दिवाळीला चालू केलंय.
हो, दिवाळीला चालू केला.
ओके. मग आपले हे जे चिरे आहेत ना याच्यामध्ये मला माहिती आहे की याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात.
हां. हो.
मग ते प्रकार म्हणजे एक्झॅक्टली काय असतात ते?
कसं असतं, आपण जेव्हा घराचं बांधकाम वगैरे करतो ना, त्याला आपल्याला चांगला चिरा लागतो.
हां
म्हणजे कसं, जे लेवल जे असते भिंतीची ती एकदम काटकोन आली पाहिजे.
हां ओके.
आणि आजकाल आपल्या जे कन्स्ट्रक्शन करतात, जे गवंडी लोकं असतात, त्यांनाही चांगलं पडतं की पहिलं कसं होतं की चिरा तो हाती तोडवते.
हां हां हां
ठीक आहे. तर आता मशीन आल्यामुळे त्याची ती धार जी आहे किंवा त्याची काटकोनामध्ये तर तुम्हाला त्याची साईज अवेलेबल मिळते.
हां हां.
मग तुम्हाला त्याच्यामध्ये साईज पण वेगवेगळी मिळू शकते. ठीक आहे. आणि जी आपली इथे स्टँडर्ड साईज चालते त्याप्रमाणे आपण आता सध्या काढतोय.
ओके. मग जुनी जे चिरे होते ना त्याची साईज याच्यापेक्षा थोडी मोठी होती.
हां, खूप मोठी होती, खूप मोठी, ह्याच्यापेक्षा डबल म्हटलं तरी चालेल अशी आहे.
हां हां हां. ओके. मग त्यावेळी डोक्यावरून वाहून लोक घेऊन जायचे.
मग हां, आणि मग त्याच्यानंतर मग त्याला तासावं लागायचं, मग तासून मग ते लेवल करायचे काटकोन लावून वगैरे असं.
हं, हं. लेवल करायचं. हां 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 हां.
आता तसं तुम्हाला करायला लागत नाही, असं तुम्हाला डायरेक्ट हा हे जो काटकोन आहे हा तुम्हाला आता डायरेक्ट मिळतो.
ओके.
ही जी साईज आहे आणि एक स्टँडर्ड साईज मिळते तुम्हाला, त्याच्यामध्ये युनिफॉर्मिटी असते सगळी, म्हणजे तुम्हाला परत त्याला तासाची गरज पडत नाही.
ओके. ओके. मग आता जो चिरा आहे ना हा, याच्यामध्ये साधारण आता या एका कटिंगमध्ये साधारण आहे ना पूर्ण क्लिअर निघतो का हा, का याच्यामध्ये बाद पण होतो?
ह्याच्यामध्ये कसं आता शेवटी मशीन आहे आणि खाली चिरा कधी कधी खराब निघतो, मग खराब निघाला तर थोडा कट झाला असेल तर आपण 2 नंबर चिरा आपण म्हणतो, जसं आपण कंपाऊंड वॉल वगैरे आपण बांधतो त्यासाठी आपला वापर होतो त्या चिऱ्यांचा.
हां. ओके. म्हणजे एक नंबर जो असतो घरासाठी असतो, 2 नंबर असतो तो कंपाऊंड वॉलसाठी असतो.
हां, कंपाऊंड वॉलसाठी असतो.
ओके.
आणि त्याचा जो करप असतो म्हणजे तुम्हाला हे बघा, हे जे बारीक तुकडे असे तुटतात हे आपण घराच्या पायासाठी म्हणा किंवा इतर कामासाठी वापरू शकतो.
करप म्हणजे? हां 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 हां. ओके, म्हणजे पायाभरणी वगैरे.
गडगा, हां, किंवा आपल्या बागेतला गडगा वगैरे असतो त्यासाठी पण आपण वापरू शकतो.
ओके, गडग्यासाठी हा उपयोग होतो. मग प्राइस रेंजमध्ये काय फरक पडतो का?
हो हो हो. हां, प्राईस रेंज पडतो. एक नंबर जो चिरा आहे तो आपल्याला थोडा रेट जो स्टँडर्ड रेट आपला आहे तो असतो, आणि हा जो करप आहे तो एकदम थोड्या कमी कमी किमतीमध्ये मिळून जातो आपल्याला.
ओके. ओके. मग साधारण हा किती बाय किती असू शकतो हा?
हा आता 8, 9, 14चा आहे.
8, 9, 14.
हां, आता स्टँडर्ड साईज आहे.
ओके. ओके, ही स्टँडर्ड साईज आहे.
हो.
कारण की आहे ना मंडळी, आपल्या इथे rajapur मध्ये आहे ना याची साईज चांगली आहे आणि तुम्ही दापोली साईडला गेलात ना तर त्या साईजमध्ये थोडासा फरक आहे. कारण की माझ्या मित्रांनी त्या फार्म हाऊससाठी आहे ना चिरे मागवले होते पाली साईडला, म्हणजे आपला खोपोली पाली, तिथे वेगळे चिरे होते थोडेसे बघण्यात, कारण की प्रत्येक जमिनीची रचना वेगवेगळी असते ना. तर भाऊ, आपल्याला चिरे बाहेर पाहिजे असेल कोणाला म्हणजे फार्म हाऊससाठी, जसं मी आता उल्लेख केला माझ्या मित्राने दापोलीवरून मागवले होते गुहागर, मग इथे कोणाला पाहिजे असेल फार्म हाऊससाठी किंवा अन्य घरासाठी पाहिजे असेल तर दुसऱ्या तालुक्यात मिळून जाईल का?
हां, ओके. हो, आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये पण देतोच आणि प्लस आपल्या बाहेरचे आजूबाजूचे जिल्हे पण आहेत, जसं कोल्हापूर आहे, कराड त्या साईडला, पुणे ह्या साईडून पण मागणी आहे.
हां हां. ओके. ओके, मग तिथे पण देऊ शकता.
हो, तिकडून गाड्या येतात, ते लोक इथून घेऊन जातात, आम्ही इथून त्यांना भरून देतो अशा प्रकारे.
हां हां हां. ओके. तर मंडळी, चिऱ्याचं जे घर असतं ना ते एक नंबर असतं, कारण की ना पूर्ण परिसर आतमधलं थंड ठेवतं. आणि इथे तुम्ही मशीन बघू शकता, कारण की जग बदलत चाललेलं आहे, टेक्नॉलॉजी नवीन नवीन येत चालले मार्केटमध्ये. तर ही पण सेम साईज आहे.
हां, ही सेम साईज आहे.
हं, हं, हं.
सांगते एका गाडीमध्ये किती चिरा आहे अंदाजे?
आत्ता उपलब्ध चिरा माझ्याकडे आता 400 नग आहे.
हां. ओके. आणि एका गाडीमध्ये सांगते किती, म्हणजे आता कोणाला पाहिजे असेल, मला आता चिरा जो पाहिजे तो खळ्यासाठी पाहिजे, त्याचबरोबर लाकडी म्हणजे खोपसाठी पाहिजे, तर एका ट्रकमध्ये किती येतो चिरा तरी?
ओके. आता आपला एक छोटा डंपर आहे ना, त्यामध्ये 200 येतो.
ओके.
आणि तुम्हाला जर एकदम कमी क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल एक 100 एक चिरा, तर आपण ट्रॅक्टरने त्याची वाहतूक करतो.
हां. ओके, म्हणजे 100 पण मिळतो.
हो, 100 पण मिळतो.
ओके, म्हणजे मला असं वाटलं की 200च मिळतो का?
नाही नाही नाही, 100.
हां, कारण की मॅन्डेटरी बऱ्याच ठिकाणी बघितलं की मॅन्डेटरी 200च्या वर असेल तर तुम्हाला मिळेल
आणि मोठी ऑर्डर असेल ना तर तुम्हाला त्या प्रकारे आपली गाडी असते, जसे 300 भरू शकतो, 500 भरू शकतो. आता ज्या मोठ्या कोल्हापूरहून गाड्या येतात त्या 1000-1200 चिरा भरून घेऊन जातात एका वेळी.
एका वेळी.
हो
हां हां हां. आता हे जे चिरे आहेत ना, हे साधारण तरी आता असेच ठेवले तरी चालतात.
हो हो,
ओके. आता मी आता हे चिरे घेऊन गेलो, साधारण हे किती वर्ष राहू शकतात असे तरी अंदाजे?
खूप वर्ष. म्हणजे आता आमचं जे पहिलं घर होतं, ज्या चिराने बांधलं होतं, ते जवळजवळ 1947ला घर बांधलं होतं.
हां हां.
तर त्याचे चिरे आत्ता आम्ही जर इमारत ज्या तोडली आमचं घर, जुनं घर, तर अजून ते चिरे चांगल्या क्वालिटीच्या दर्जाचे आहेत अजून.
हां हां. हां हां. अरे वा, म्हणजे जास्तीत जास्त ऊन पावसाळा सहन करू शकतं.
हो हो हो.
ह्याची पावडर वगैरे होत नाही ना?
पावडर वगैरे होत नाही, त्याची पावडर निघतेही, पण ती आपण जशी आता काय त्याचा उपयोग करत नाही आहे सध्या काही कशामध्ये.
हं. हं, हं. ओके. नाही, असं उभं असं ठेवून दिलं तर काय काय ठिकाणी असं पावडर वगैरे होतं, असं काही नाही ना?
नाही नाही, तसं काही होत नाही.
ओके. तरी काय रेंज असतं प्राईस रेंज आता 200 चिरा मागवायचं म्हटलं तर?
आता आपल्याकडे 200 चिरा लोकलमध्ये आपण जसं अंतर असेल, जसं rajapur तालुक्यामध्ये जसं 7-8 किलोमीटर असेल तर एक 6,000पर्यंत आपली ट्रिप असते, असा एक नॉर्मल इथला रेंज आहे.
हां, हां.
पण आपण ओळखीनुसार जे असतात लोक, तर आपलं जसं तू आला आहे ओळखीचं आहेस, तर मला ते कमी थोडं करावंच लागणार ना.
हं, हं. हं, हं. <chuckles> तर म्हणेल मला चिरे घ्यायचे होते, पण मी फोनवर बोललो असतो की मला पाठवून दे म्हणून, पण मला हे बघायचं होतं की आपले जे मंडळी आहेत ना ते पुढे आले पाहिजे व्यवसायामध्ये आणि त्यांचं पण चांगलं झालं पाहिजे आणि आपल्याला चिरा पण माहीत पडला पाहिजे की कुठल्या दर्जाचा आहे, कसं काय आहे, त्याचा पण थोडासा अभ्यास असणं गरजेचं आहे.
<laughs> त्या प्रकारे चालतं. हां, बरोबर बरोबर बरोबर, नक्कीच.
तर आपल्या प्रेक्षकांना अजून काय सांगशील?
आता आपण भैरी भवानी सप्लायर्स म्हणून आपण हे चिऱ्याचा धंदा आता व्यवसाय चालू केला आहे, तर आतापर्यंत लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे, ह्यापुढेही चांगला येईल अशी मी अपेक्षा ठेवतो.
हं, हं. हं, हं. आता
काही असेल तर आपला माझा नंबर तुझ्याकडे आहेच आहे, तू डिस्प्ले करू शकतो, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट केला तरी तुम्हाला ऑर्डर्स मिळून जातील.
हां, हां. ओके. मग आता 200 चिरा घेतला म्हणजे एक ट्रक घेतला, तर असे मी एक 5 गाड्या घेतल्या, पण त्याच्यामध्ये काही डिफेक्टिव्ह वगैरे निघाले तर काही रिप्लेसवर वगैरे होऊ शकतात का?
नाही, असं काही नसतं, डिफेक्टिव्ह निघत नाही, कारण आम्ही भरताना आम्ही चांगला जो चिरा असतो तोच भरतो.
ओके.
आणि जे डिफेक्टिव्ह असं काही म्हणता येत नाही याच्यामध्ये, की कारण का कुठे ना कुठे बांधकामाला तुम्हाला चिरा तोडावाच लागतो कुठेतरी, तो चिरा तिथे वापरता येतो.
हं, हं. हं, हं. ओके. मग ही जी आहे ना, ही स्टँडर्ड साईज आहे, तर घरासाठी बेस्ट आहे, याच्यामध्ये कुठेही कटिंग करावं लागत नाही.
हो हो. नाही नाही नाही.
ओके.
बघा मंडळी, चिरे बघा कसे आहेत, एकदम लाल भडक आहे. प्रत्येक जमिनीचा जो चिरा असतो ना, म्हणजे कलर हा वेगवेगळा आहे. राजापूरमध्ये वेगळा आहे, देवगडात गेलात तर वेगळा आहे.
हो.
त्याचबरोबर तुम्ही दापोली साईडला गुहागरला गेलात त्याचा कलर वेगवेगळा असतो. पण म्हणतात की आपला rajapur रत्नागिरी जिल्ह्यातला चिरा चांगला आहे म्हणतात.
हो, कारण आता मी रत्नागिरीला मी नोकरी करतो, तर मला रत्नागिरीची लोकं मला विचारतात की तू आम्हाला इकडे चिरा आणून देशील का?
हम्म.
तर त्यांना इकडच्या चिऱ्यामध्ये पसंती आहे.
हम्म,
म्हणजे जसं आपल्या आजूबाजूला मिळतो चिरा, त्यापेक्षा rajapur ह्या साईडचा चिरा त्यांना जास्त प्रिफर करतात लोकं.
हम्म. हम्म. त्याची क्वालिटी पण थोडीशी
क्वालिटी आहे, कलर आणि क्वालिटी त्याची चांगली आहे.
आणि त्याचं स्ट्रेंथ पण चांगली आहे.
हो.
ओके, तर एका याच्यामध्ये कटिंगमध्ये किती चिरे होतात एकाच वेळी?
एका वेळी म्हणजे जसं आता आपलं एक लेवल होत जाईल, जसं आता तुम्ही बघता इथे लेवल पूर्ण झाली नाही आहे, ही पूर्ण जेव्हा लेवल त्या खालच्या लेवलला जाईल तिकडे, तसं तो मग चिरा तुम्हाला एक 10,000 5,000 एका वेळी निघू शकतो.
हो, एका वेळी निघू शकतो.
हो हो हो.
तर म्हणजे तुम्हाला इथे यायचं असेल ना तर डिस्प्लेला नंबर देतो भाऊचा, त्या भाऊला नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करून या. कॉन्टॅक्ट करून आला तर उत्तमच आहे, जेणेकरून तुम्हाला चिरे पण नीट बघून घेऊन जाऊ शकता तुम्ही.
नाही,
पण काय बघून घेऊन जायची गरज नाही, ऑर्डर दिला तर लगेच तुम्हाला मिळून जाईल हे.
पुढे थांबा, पुढे थांबा.
बघा कसा चिरा बघा कसा कटिंग होतोय.
चिरा घ्यायचा पिरियड कधी असतो? कुठल्या पिरियडमध्ये चिरा चांगला निघतो आणि कालावधी कधीपर्यंत असतो?
आता तुम्ही बघताय, आता चांगला चिरा म्हणजे आता आपण जो वरचा जो लेवल आता जी चालली आहे, हा एकदम कडक चिरा असतो.
हां, कडक असतो वरती.
हा फुल कडक असतो. हां, त्याच्या खाली गेल्यानंतर पण चिरा चांगलाच असतो, फक्त त्याची जी ही आहे म्हणजे काय म्हणतात त्याला, स्ट्रेंथ आहे, ती थोडी सॉफ्ट होते.
ओके, आणि त्याच्या खाली गेल्यानंतर? हां, स्ट्रेन. हां, शॉर्ट असते.
हां,
ओके, मग काय फरक नाही पडत ना?
फरक पडत नाही.
पण तो एक नंबरमध्येच मोजला जातो, दोन नंबरमध्येच मोजला जातो,
एक नंबर एक नंबर आणि 2 नंबर आहे तसंच मोजला.
तसाच मोजला जातो.
हो.
ओके, मग जसं हा आहे बघायला मिळतं तसं आहे का ते?
हां, हा जो आहे ना, हा पहिल्या लेअरचा चिरा आहे.
ओके, मग पहिला लेअर तर चांगला असतो.
हां, पहिला म्हणजे पहिले 5-10 जे लेअर असतात, टोपणी म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये चिरा कडक असतो.
हां, कडक असतो. म्हणजे पहिला याचा घेतला तर उत्तमच असतो.
हो, पहिला म्हणजे कसं तुम्हाला समजा जर कुठे बांधकाम पाया करायचा असेल, काय करायचं असेल, घराचा पाया जो मजबूत लागतो, तर तो तुम्ही त्याच्याने करू शकता.
हं, हं. एक नंबरने सगळ्यात बेस्ट आहे.
हो.
ओके, मग कधी ओपनिंग असतं, म्हणजे कधी चालू असतं? कारण की
आता आपण शक्यतो ह्यावेळी आपण दिवाळीला चालू केलं, पण शक्यतो आपण गणपतीनंतर चालू करतो दरवर्षी.
हां, गणपतीनंतर.
हो.
ओके, मग याचा कालावधी कधी असतो? पावसात चालू असतं का?
नाही नाही, पावसात पूर्णपणे बंद.
पावसात बंद असतं.
हो.
म्हणजे कुठल्या महिन्यापासून कुठल्या महिन्यात सांगाल का?
आता आपण बघायला गेलं तर एक ऑक्टोबरपासून चालू होतं.
हां हां.
ऑक्टोबरपासून जूनपर्यंत चालू राहतं, कारण का पावसाळा नाही म्हटलं 10 जूनपर्यंत चालू होतो आपल्याकडे कोकणामध्ये, तर एक 5 जूनपर्यंत ते चालू असतं.
हं, हं. हं, हं. ओके, मग आता कोणाला पाहिजे असेल पावसाळ्यानंतर, मग बुकिंगचं कुठला तारीख असणार, महिना असणार?
असं काय नाही आहे, आपण ऑल टाईम 24 म्हणजे 12 महिने आपण ऑर्डर्स घेतो.
ओके, मग ओके, मग जूनमध्ये आता पावसाळा असतो, त्यावेळी बंद असतं, त्यावेळी बुकिंग घेतलं तरी चालेल.
हो. हो, तेव्हा चालतं.
ओके, मग पेमेंटचं कसं असतं? फुल पेमेंट असतं का?
नाही, शक्यतो आपण आता लोकलचे जे आपण ट्रिप्स टाकतो ते सगळे आपण ऑर्डर्स कंप्लीट केल्यानंतर जसे आपण कस्टमरला जसं बरं पडेल त्या हिशोबाने आपण करतो सहकार्य करून.
हां,
ते 8, 9 आणि 14.
8, 9 आणि 14 अशी ही साईज आहे, स्टँडर्ड साईज आहे.
14. हो, स्टँडर्ड आहे.
म्हणजे आपल्या तालुक्यातली आणि देवगडातली सेम आहे का?
सगळ्या ठिकाणी सेम सगळी साईज मिळते अवेलेबल.
हां हां
म्हणजे जसं 7 नंबर लागतो, जसं कोल्हापूर भागामध्ये 7 नंबर वापरला जातो चिरा, तो 7 नंबर पण आपण काढून देतो.
हां
6 नंबरचा चिरा लागला 6 इंची तर त्याचा प्राईस कमी येते.
हां. ओके. आता 6 इंच मला पाहिजे असेल तर मला सांग तरी 1000 चिरा पाहिजे तर तो मिळू शकतो का?
हां हां, 1000 नाही, जवळजवळ 4,000 ते 5,000 तरी कमीत कमी पाहिजे.
ओके, 4 ते 5. आणि ही जी स्टँडर्ड साईज आहे ही अनलिमिटेड, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी मिळून जाईल.
हो हो, तुम्ही एक साईज जी सांगाल ती साईज तुम्हाला मिळून जाणार.
ओके, मग कोल्हापूरला 7 नंबर पाहिजे, मग तिथे पण काय रिक्वायरमेंट असणार आहे?
हो, तिथे पण तशीच रिक्वायरमेंट. त्यांची जर 5,000 ते 10,000 एक कमीत कमी क्वांटिटी असेल तर आपण ती ऑर्डर स्वीकारतो.
ओके, मग एक बरं आहे की बाबा एवढी क्वांटिटी असेल तरच मिळेल.
हो
तर मंडळी तुम्हाला चिरा इथे मिळून जाईल. त्याचबरोबर काही महिन्यामध्ये भाऊ टाईल्सचं पण एक कन्सेप्ट आणणार आहे, तर नक्कीच त्यावेळी पण आपल्याला जमलं तर आपण तोही व्हिडिओ बनवू, जेणेकरून आपल्या मंडळींना आहे ना त्याचा फायदा होऊन जाईल.
हो
आणि कोणाला चिरे पाहिजे असेल तर डिस्प्लेला भाऊचा नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्या rajapur तालुक्यामध्येच आहे आणि rajapur डेपोपासून अवघे एक 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरामध्ये आहे, जास्तीत जास्त 6 किलोमीटर असेल.
हो हो.
तर नक्कीच भाऊला कॉन्टॅक्ट करा, तुम्ही नक्कीच या. आणि आता मी याला भाऊला आता ऑर्डर देतो. आपल्याला आता एक ट्रकचं ऑर्डर आहे. हां, हो, ऑर्डर घेऊन आलेलो आहे.
अच्छा, तू ऑर्डर घेऊन आलाय. <laughs>
200 चिराची ऑर्डर पाहिजे, म्हणजे एक चिरा आणि एक सांत्री 10 दिवसानंतर 3 ट्रकची ऑर्डर आहे.
अच्छा, ओके, देतो ना.
हां, 6 वाजायला आलेत. अंगमेहनतीचं काम आहे. इथे पण आता कटिंग करतायत. आणि थोडंसं पुढे आलो, इथे पण चिरा आहे, याची क्वालिटी पण चांगली आहे. तर हा चिरा जाणार आहे ना?
नाही, ॲक्च्युली हा चिरा पण चांगला आहे आपल्याकडे, पण आपण कस्टमरला जे साईज सांगतो त्या पर्टिक्युलर साईजमध्ये आपण चिरा देतो.
हां हां
कारण का ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात ना तर हे समजणार पण नाही, एवढी बारीक थोडीशी म्हणजे एक साईज कमी आहे ह्याच्यामध्ये, म्हणून तो साईज आम्ही दगड बाजूला काढून ठेवला आहे.
हां, म्हणजे हे बाजूला ठेवलं आहे, म्हणजे हा जाणार नाही ऑर्डरला,
हां, नाही, हा ऑर्डरला जाणार नाही, हे आम्ही इथे वापरणार.
हे तुम्ही वापरणार.
हो, आम्ही कस्टमरला देताना जी साईज आपल्याला युनिफॉर्मिटी आहे साईजमध्ये त्या साईजमध्ये देतो आम्ही.
ओके, हां, ओके. म्हणजे आता हा काही उपयोगाचा नाही आहे,
नाही, ह्याचा उपयोग आम्ही करणार.
तुम्ही करणार.
हो, पण कस्टमरला नाही देणार.
ओके, मग कोणाला या साईजमध्ये पाहिजे असेल तर?
ह्या साईज म्हणजे ही साईज थोडी कमी आहे, त्याच्यामुळे कस्टमर घेत नाहीत तशी.
तसे घेत नाही. मग ते समजतं कसं?
हां, जे मी
आता बघ, मला याच्याबद्दल अभ्यास नाही आहे, पण आता काही मंडळी आहेत त्यांना पण माझ्यासारखा अभ्यास नाही आहे.
हां, नाही, आपण स्केल जी असते ना, एकदा माल कटिंग झाला ना, ठीक आहे, एक चिरासा कटिंग झाली लाईन की आपण एक स्केल घेऊन त्याची मेजरमेंट घेतो आणि प्रत्येक ह्याची नाही, मध्ये मध्ये बघ.
हां हां, ओके. म्हणजे प्रत्येक याचा मध्ये मध्ये बघतो.
हां,
ओके, तरी आता हा चिरा किती आहे अंदाजे?
जास्त असेल पण चांगला जर चिरा काढला तर एक 100-150 होईल त्याच्यामध्ये.
100-150च्या वरती असेल.
हो हो,
ह्या चांगला आहे, हा तुम्ही वापरणार.
हां,
पण आता हे मला पाहिजे असेल तर मिळेल का?
ते तुम्ही जर एक्सेप्ट करणार असेल जी साईज आम्ही आता ही कटिंग झाली आहे तरच आम्ही देऊ शकतो.
ओके ओके. आता हा कुठल्या क्वालिटीमध्ये, 2 नंबरमध्ये येऊ शकतो का हा?
हां, 2 नंबरमध्ये येऊ शकतो.
2 नंबरमध्ये.
ॲक्च्युली हा 1 नंबरच चिरा आहे, फक्त साईज थोडी कमी असल्यामुळे आम्ही देत नाही आहे कस्टमरला, तो बाजूला काढून ठेवला आहे.
ओके, बाजूला काढून ठेवलं.
हो
बघा मंडळी, हेच मेन आहे की क्वालिटी बघा याची काय आहे आणि हा साईडला काढून ठेवला आहे, याचा काही उपयोग नाही. हे मेन प्रामाणिक असणं मेन महत्त्वाचं आहे व्यवसायामध्ये आणि हे कोण सांगणार नाही. त्याच्यामध्ये पण तुम्ही चांगलं कमवू शकला असतात, पण ते नको आहे.
हो, नक्कीच, ते नको आहे.
म्हणजे लॉंग टर्म जे
आपलं आता जे नाव आहे rajapur मध्ये, आपल्या या तालुक्यामध्ये म्हणा, तर ते आपल्याला नाव कायम ठेवायचं आहे आणि तशी आपली क्वालिटी आपण देतो कस्टमरला.
हां बरोबर आहे. तरी आता हा एवढा घ्यायचा म्हटला तर किती रुपये येईल खर्च? म्हणजे मला घ्यायचा म्हटलं तर
आता हा जर 1 नंबर चिरा म्हणून दिला जाणार आहे, 1 नंबर चिरा दिला जाणार आहे.
एक नाही, एक नंबर म्हणून दिला जाणार,
हां, त्यामुळे आम्ही ते कमी साईज असल्यामुळे देत नाही आहे, कारण का 2 नंबर दिला की मग आपला रेट कमी होणार, मग ते आम्हाला परवडणार नाही.
कमी साईज असल्यामुळे. ओके,
त्यापेक्षा मी ते माझ्यासाठीच यूज करणार बांधकामसाठी.
म्हणजे तुझ्यासाठी वापरणार.
हो,
ओके, म्हणजे हा घेतला तर एक नंबरनेच होणार, मग फायदा नाही.
हां, फायदा नाही.
मग त्यापेक्षा तुम्ही चांगल्या क्वालिटीचा घ्या.
हां.
ओके. आणि इथे चिरे आता वाढवायचे तिथे. पहिला आता पत्रा काढून घेणार. ही खोप आहे, जसं मी मगाशी सांगितलं की आपल्याला चिरे पाहिजे आहेत खोपीसाठी, तर आता इथे खोप अशी म्हणजे इथून वाढवणार. आपण सामान वगैरे घेऊन आलेलो आहे काल rajapur वरून. आणि ज्यावेळी चिरे आले ना आपल्या मित्राच्या परिसरमधून, आपण जे चिरे आणले, तर हे चिरे आता इथे आणलेले आहेत. एक ट्रिप चिरे आणलं, एक ट्रिपमध्ये 200 चिरे येतो. त्यावेळी मी मुंबईला गेलो होतो, त्यावेळी आपल्याला काही शूट करता आलं नाही. आणि काल आपण rajapur वरून आहे ना, हे बघा हे सगळं घेऊन आलेलो आहे सामान. चिरे तर आपल्या मित्राच्या परिसरमधून आणलेले आहेत. मित्रांनी जो व्यवसाय चालू केला आहे त्याच्याकडून आपण चिरे आणलेत. आतापर्यंत आहे ना 3 थर असे लावले आहेत चिऱ्याचे आणि मोरीमध्ये पण काम करून घ्यायचं आहे. इथे चिरे लावले आहेत. त्याचबरोबर या साईडचा जो परिसर आहे ना, बांध होता तो काढून घेतला आहे
माझ्या इथं बरोबर आहे.
आणि इथे चिरे लावले आहेत.
बरोबर आहे. किती?
हे बघा, हे खूप पूर्ण आहे ना लावून घ्यायची आहे.
काय हातात धर.
हे बघा, इथे चिरे लावायचे ते.
सकाळी 9:30, 9, 9:15 वाजता काम चालू केलं आहे. आता 1 वाजले दुपारचे. आणि इथे पण बांध घालून घ्यायचं आहे चिऱ्याचा. तर हे 200 चिरे येतात, या 200 चिऱ्यामध्ये काम होऊन जाईल. काम आता मस्त की झालेलं आहे पूर्णपणे आणि आतून पण काम झालेलं आहे. खाली आता लादी लावायची आहे. त्याला मस्त की प्लेन करून घेतलं आहे, लेवल करून घेतलं आहे. आता चिरे पण दिसत नाही आहे. आणि बाहेर पण इथं बघू शकता बांध, हा बांध आता मस्त मोठा केलेला आहे इथे. आणि थोडंसं काम राहिलं आहे फक्त याचं. चॅनल वगैरे टाकून घेतलं आहे, चिरे लावून घेतलेत. पुढून बघा चिरे कसे वाटतात. आता एकदम मस्त वाटतंय. पहिलं वेगळं वाटत होतं, आता वेगळं वाटतंय. मस्त झालं, एक लेवल झालेली आहे. आणि आपल्या मित्राकडून जे आणले होते चिरे खणीतून, तर एवढाच चिरा उरलेला आहे, हा पण संपून जाईल. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण त्या अगोदर डिस्प्लेला नंबर दिला भावाचा, भावाच्या चिरेखाणमधून तुम्ही चिरे घेऊ शकता. आपण जसे चिरे घेतलेत तसं तुम्ही पण तुमच्या घरासाठी घेऊ शकता.